आजची सभा तुम्हाला पूर्व विभागामधील या प्रणिताताईंना आणि ह्या काँग्रेस लोकांना घाम फुटण्यासारखी सभा झाली. आणि युवा मतदार हा माझा पहिला मतदान आहे. माझं पहिला मतदान हे देश हितासाठी आणि माझ्या प्रभू श्रीरामासाठी हे माझं पहिला मतदान आहे. आणि हे पहिला मतदान देण्यासाठी मी अति उत्सुक आहे. कधी सात तारीख येतं आणि कधी एकदा मी मतदान देऊ आणि देश हितासाठी मतदान देऊ, हे माझ्या सगळ्या युवा जनरेशनला मी सांगू इच्छितो की बाळ भैयानो, दादानो, बहिणीनो, आपल्या फक्त आपल्याला मतदान करायचं आहे. युवा मतदान हे देश हितासाठीच पडला पाहिजे. आपकी बार चारसो पार आणि काँग्रेसवाल्यांना घाम फुटल्याशिवाय राहणार नाही, हे मी वचन देतो. धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
पुनश्च निवडून येईल. पूर्ण हिंदू बांधवांचा सपोर्ट पूर्णपणे मिळेल, कारण की जे राम जन्मभूमी केले आतापर्यंतच्या पन्नास साठ वर्षामध्ये काँग्रेस सत्तेने केले नाही, पुढं पुढं चाल ढ- ढकलले, ते आता मोदीने करून दाखवलेत. आता काशी मथुराची परिस्थिती येणार आहे आणि अबकी बार मोदी सरकार, फक्त मोदी सरकार. जय श्रीराम. जय श्रीराम.
चुलत्या तरुणांना व महिलांना अनेकांना मी सांगू इच्छितो, अधर्मी लोक एकजूट होत आहेत. आपण धर्मनिष्ठ लोक एकजूट व्हायची वेळ आली आहे. नरेंद्र मोदींच्या पाठीमागं भक्कमपणाने उभं राहण्याची वेळ आहे. राम सातपुतेच्या माध्यमातून कमळ चिन्हासमोर बटन दाबून आपण त्यांना विजयी करा. अधर्मी लोकांना धर्मी लोकांनी, एकनिष्ठ लोकांनी दाखवून द्या अधर्मी लोकांना आम्ही एक झालो. इथून पुढं फक्त आमचं चालेल या भारतात, अधर्मी लोकांचं काही चालणार नाही.
सोलापुरात पूर्णपणे वातावरण असं तयार झालेलं आहे की वन साइड रामभाऊच येणार, दोन लाख मतांनी रामभाऊ येणार हे तर फिक्स आहे. आजच्या सभेनं अजून थोडं वातावरण अजून निर्माण झालेलं आहे, अजून थोडं वातावरण निर्माण झालेलं आहे. रामभाऊ पूर्णपणे वन साइड फिक्स येणारच आहे. आजच्या सभेचा इफेक्ट म्हणजे जे एम आय एमनं स्वतः फतवा काढत आहेत त्यांना आपल्या राजासिंह ठाकूर यांच्या सभेनं त्यांना आपण प्रत्युत्तर दिलेलं आहे. पूर्ण हिंदुत्व, पूर्ण हिंदू एकत्र येऊन शंभर टक्के यावेळेस मतदान करणार आहेत. शंभर टक्के मतदान आम्ही युवक, आमची जबाबदारी आहे, आम्ही हे करून घेणारच. कोणी सात मेला सुट्टी घेणार नाही. प्रत्येकजण घरोघरी जाऊन स्वतः मतदान करतील आणि घरोघरी जाऊन घेऊन येतील. पूर्णपणे शंभर टक्के मतदान आम्ही करून घेणारच.
जय जय श्रीराम.
जय.
इलेक्शनमध्ये चारशे नाही तर माझा एक विचार आहे की जे प्रशांत किशोर आहेत आपले स्ट्रॅटेजियर, सर्वांना मोदी, अमित शहा आणि योगीच माहीत आहेत, परंतु मेन स्ट्रॅटेजियर आहे ते प्रशांत किशोर, यांना जास्त कोणी फॉलो करत नाही. आणि त्यांचं जे टेक्निकल अनालिसिस आहे इलेक्शनच्या बाबतीत त्याच्यामध्ये यंदा फक्त चारशे नव्हे तर चारशे सात पार होणार एवढी गॅरंटी त्या स्ट्रॅटेजीमधून आहे. कारण साऊथमध्ये पण बरेच काही सीट्स यावेळेस निवडून येतील. आणि तुम्ही पाहिलं तर आता ईस्ट, साऊथ, वेस्ट, नॉर्थ सर्वीकडे बीजेपीने पूर्णपणे घेरलेलं आहे. आणि याच्यामध्ये महाभारतामध्ये अभिमन्यू जसं चक्रव्यूहमध्ये अडकलेलं आहे तसं काँग्रेस पक्षाचा इथे झालेलं आहे. सर्वांना एवढंच विनंती करतो की येणाऱ्या सात तारखेला सर्वजण भरभरून भाजपाला साथ द्यावी अशी विनंती करतोय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
तमाम हिंदू बांधवांना मी या इथून आवाहन करत आहे की त्यांनी सात मे रोजी जास्तीत जास्त प्रमाणात बाहेर पडून मतदान करावे. कारण आज आपण पाहत आहोत की अधर्मी लोक एकत्र होऊन त्यांनी एकजूट होऊन फतवे काढत आहेत मस्जिदीतून, काँग्रेसला मतदान करा हे सांगत आहेत. तर आपल्यालाही बाहेर पडून आपल्या लोकांना सांगायचं आहे की आपणही जास्तीत जास्त घरातून बाहेर पडावे. सकाळी सात वाजता आपणही मतदान केंद्रावर हजर राहावे आणि भाजपला मतदान करण्याचं आवाहन मी या ठिकाणी करत आहे. कारण आज आपण पाहत आहोत की ज्याप्रमाणे काँग्रेसचं गेल्या वेळेसचं सरकार होतं त्याप्रमाणे त्या सरकारमध्ये आपले सोलापूरचे गृहमंत्री जे आपल्या हिंदू बांधवांना भगवा आतंकवाद म्हणतात आणि जो आतंकवादी होता, जो सव्वीस अकरामधला मास्टरमाइंड होता हाफिज सईद, याला श्री म्हणून त्याच्या नावासमोर श्री म्हणून उद्गार काढतात. तर आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला आतंकवाद्यांना श्री म्हणणारं सरकार हवं आहे की हिंदू बांधवांना जे नरेंद्र मोदी आज हिंदूंसाठी श्रीराम मंदिर बांधलेले आहेत त्या नरेंद्र मोदींना मतदान करायचं आहे, ते सर्वस्वी जबाबदारी आपली आहे ठरवायची. त्यामुळे मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करत आहे की सात मे सात मे रोजी सकाळी लवकरात लवकर उठून आपण स्वतः मतदान करावे, आपल्या शेजारच्यांना सांगावे, आपल्या परिसरातील सर्व नागरिकांना सांगावे आणि जे वयस्कर आहेत त्यांना मतदान केंद्रावर घेऊन जायची जबाबदारी आपली युवकांची आहे. तर मी युवकांनाही या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनीही यावेळेस आपकी बार चारसो पार करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावे. जय हिंद, जय श्रीराम.